नमस्कार. आता सगळ्यांच्या समोर भर मांडवामध्ये जीवाने नंदिनीला सांगितलं असतं की मी करेन तुझ्याशी लग्न. आता सर्वांनाच मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा नंदिनी म्हणते, नाही, मी तुझ्याशी लग्न नाही करू शकत. तेव्हा जीवा म्हणतो, मी तुला ॲक्सेप्ट करतो, तू कशी आहेस ना हे मला चांगलं माहीत आहे, तू खूप चांगली मुलगी आहेस, त्यामुळे तुझ्या आयुष्याची अशी वाट मी नाही लावू देणार, मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे. पण नंदिनीला ते योग्य वाटत नसतं की ज्याच्यासोबत आपलं लग्न ठरलेलं आहे त्याच्या लहान भावाशी लग्न करणं. तेव्हा लगेच नंदिनी म्हणते, नाही, माझं पार्थसोबत लग्न ठरलं होतं, मी त्याच्या लहान भावाशी लग्न कसं करू? आता काव्या देखील पुढे येते आणि म्हणते, हो हो, हे बरोबर आहे, ताई जीवाशी लग्न कसं करू शकते, ताईचं तर पार्थशी लग्न ठरलं होतं, मग ती जीवाशी लग्न नाही करू शकत. तेव्हा लगेच जीवा पुढे येतो आणि काव्याला म्हणतो, काय हरकत आहे, तिने जर माझ्याशी आमच्या दोघांचं लग्न झालं तर मी तयार आहे. तेव्हा आता काव्याला राग येतो आणि काव्या जीवावर हात उचलते. तेव्हा लगेच जीवा तिचा हात पकडतो आणि म्हणतो, परत ही चूक करू नकोस, तू काय केलं आहेस ना मला चांगलं माहीत आहे, तू माझ्या मोठ्या भावाबरोबर लग्न केलंस ना, मग आता गप्प बस, तुझा माझ्याशी बोलण्याचा संबंध संपला, आता मी काय करायचं हे मी माझं ठरवणार. तेव्हा लगेच जीवा म्हणतो, चल नंदिनी, आत्ताच्या आत्ता आपण लग्न करतो याच मांडवात. आणि जीवा नंदिनीचा हात पकडतो आणि तिला घेऊन जातो आणि गुरुजींना म्हणतो, मंत्र म्हणा. आता नंदिनी आणि जीवाचं लग्न लागत असतं. काव्याला मात्र खूपच वाईट वाटत असतं, ती ढसाढसा रडत असते. तर इकडे दौलत मामा, मामी सर्वजण हे लग्नाला होकार देतात, म्हणतात बरोबर आहे, नंदिनीचं आता जीवासोबत लग्न झालं पाहिजे, जीवाने बरोबर निर्णय घेतला आहे. आणि सर्वजण त्यांचं लग्न लावून देत असतात. पार्थला सुद्धा ते बघवत नाही. पार्थ देखील हादरून गेलेला असतो की माझ्या नंदिनीसोबत माझा लहान भाऊ लग्न करतोय, काय होऊन बसलं हे, उगाच आम्ही या गावात लग्न करायला आलो, काय होऊन बसलं हे, होत्याचं नव्हतं झालं. पण शेवटी देवी आईच्या मनात जे होतं तेच होतं. माईंनी हेच सांगितलं होतं की हे लग्न अशक्य आहे पण सोयरीक जुळेल, ती आता अशी सोयरीक जुळली आहे, पण ही सोयरीक मला मान्यच नाही असं पार्थ मनात म्हणत असतो. तर काव्या बोलत असते, जीवा काय केलंस हे, अरे मी कोणत्या परिस्थितीत लग्न केलं हे तुला नाही माहीत, आणि मी आता पार्थच्या नावचं मंगळसूत्र नाही काढू शकत, नाहीतर माझ्या आईबाबांना मी मेलेलं नाही बघू शकत, त्यांचं मेलेलं तोंड बघावं लागेल मला, माझी मजबुरी आहे, समजून घे मला. पण तू का करतोयस हे लग्न, तू का असा वागतोयस, माझं तुझ्यावर खूप मनापासून प्रेम आहे, मी माझं आणि पार्थचं लग्न मानतच नाही, पण तू का करतोयस नंदिनीताईशी लग्न, तुझं तर माझ्यावर प्रेम आहे ना, असं काव्या मनामध्ये जीवाकडे बघत बोलत असते. पण आता शेवटी जीवा आणि नंदिनीचं देखील लग्न झालेलं असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.